रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज परत एक गवळण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि ती गवळण तुम्हाला आवडली तर नक्कीच जास्तीत जास्त कमेंट्स करून सांगायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
खेळ खेळतो कुंज वनात, हो, खेळ खेळतो कुंज वनात गोकुळचा मी राणा. खेळ खेळतो कुंज वनात गोकुळचा मी राणा. राधापुरची रमून गेली रंगपंचमीच्या सणा. बाळ गोपाळा संगे रंगला खेळा वृंदावनी. होळी खेळण्या सुरुवात झाली गुलाल उधळूनी. बाळ गोपाळा संगे रंगला खेळा वृंदावनी. होळी खेळण्या सुरुवात झाली गुलाल उधळूनी. सप्तरंगात नाहून गेली, हो, सप्तरंगात नाहून गेली नटली गोकुळ नगरी. पिचकारीने मागून भिजवतो चळतो गोपिकांतरी. जडली तू माझी राधा मी तुझा कान्हा, प्रीतही जडली मना. युगा युगाचे नाते आपले स्पर्शुनी सांगे मना. तू माझी राधा मी तुझा कान्हा, प्रीतही जडली मना. युगा युगाचे नाते आपले स्पर्शुनी सांगे मना. सातव्या अवतारी दिले वचन, सातव्या अवतारी दिले वचन पूर्ण तुला दे करना. प्रेमाची अमर गाथा पटवून देऊ जना. जडली तुझ्यावर प्रीती, जडली तुझ्यावर प्रीती, जडली तुझ्यावर प्रीती, जडली तुझ्यावर प्रीती, जडली तुझ्यावर प्रीती. खेळ खेळतो कुंजवनात हो, खेळ खेळतो कुंजवनात गोकुळचा मी राणा, खेळ खेळतो कुंजवनात गोकुळचा मी राणा. राधा पुंती रमून गेली रंगपंचमीचा सणा, जडली तुझ्यावर प्रीती,
गवळण तुम्ही पाहिलेली आहे, तुम्हाला आवडली का नाही हे कमेंट करून तुम्ही सांगितल्याशिवाय मला कळणार नाही. आणि चॅनलला सबस्क्राईबर करून जा आणि पाहत राहा प्रगती महाराष्ट्राची. धन्यवाद.